नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Sangita kothari YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बघा, आज आम्ही आलेलो आहोत इथे तुळजाई चौकात पापा की परी या दुकानामध्ये. कशासाठी तर हे तुम्हाला सांगणार आहे मी. एक एकदम सिक्रेट सिक्रेट सिक्रेट, हे कुणालाच beed मध्ये माहित नाहीये असं दुकान मी शोधून काढलं आहे का नाही? मी हुशार, मी माझ्यासोबत तुम्ही पण हुशार आहात हो. हे पहा, काय घ्यायचंय आपल्याला तर हिवाळी अधिवेशन चालू आहे ना. हिवाळी अधिवेशन म्हणजे आपल्या कपड्यांसाठीच अधिवेशन आहे. कपड्यांसाठी म्हणजे घ्यायचेत ना नवीन नवीन सिलेक्टेड. एकच स्वेटर घालून बोर झालात ना, एकच स्वेटर घालायचं नसतंच कधी, तर त्याच्यामुळे आणलेलं आहे पापाच्या परींनी तुमच्यासाठी असंख्य स्वेटरच्या व्हरायटी, आणि ते पण किती एकदम रिझनेबल. एका स्वेटर मध्ये तुम्हाला माझी गॅरंटी आहे, एका स्वेटर मध्ये तुम्हाला भेटणार आहे 4 स्वेटर. तर नक्की येऊन बघा पापाची परीमध्ये, मी तुम्हाला व्हरायटी दाखवते. एक मध्ये 4 स्वेटर भेटणार आणि ते कसे हे मी तुम्हाला सांगणार आहे आता. ते पण बघा किती आपण एक स्वेटर घेतो 1000 रुपयाला घेतो मिनिमम, घेतो का नाही? खरं आहे का नाही? बरोबर आहे. तर बघा आता तुमच्यासाठी आलेला आहे फक्त 250 ला स्वेटर. 250 ला वाटतंय का? हे नाही वाटत नाही. ह्या स्वेटरची किंमत तुम्ही मार्केटमध्ये जाऊन पाहिलं तर नक्की तुम्हाला 1,500 ते 2,000 ला हे स्वेटर भेटतं. कुठेही जा, हे मी सांगते म्हणून नाही, तर आपण खरेदी करत असतो ना सगळ्या महिला, तर आपल्याला याचे रेट माहितच आहे, 1,500-2,000 ला हे स्वेटर येतं. पण आता येणार आहे पापा की परीमध्ये हे स्वेटर फक्त 250 रुपयाला. आहे का नाही? का मी म्हणते मॅजिक आहे, मॅजिक. हे स्वेटर 250 ला असेल तर दुसरे स्वेटर कितीला असतील असं वाटत असेल ना, तर हे स्वेटर 250 ला आहे, हे स्वेटर 250 ला आहे. बघा तुम्ही, आता तुम्हाला सांगते, तुम्हाला गॅरंटी बसणार नाही. बघा हे स्वेटर पण 250 ला आहे. आणि नुसतं स्वेटरच नाही तर एकदम मी म्हणते ना शॉर्ट स्वेटर, याच्यामध्ये स्वेटर मध्ये असंख्य प्रकार तुम्हाला भेटणार आहेत. असे स्वेटर जर तुम्ही कुठे बाहेर घ्यायला गेलात तर नक्की 1,500 ते 2,000च्या खाली हे स्वेटर येत नाहीयेत, कारण आपण खरेदी करतो, आपल्याला माहित आहे. बघा असे सगळे स्वेटर तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत पापा की परीमध्ये फक्त 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. जितना चाहिए माल लूट लो, जितना चाहिए माल लूट लो. बघा वाटतंय का खरं 250 रुपयाला स्वेटर आहे? अजिबात नाही. आणि तुमच्यासाठी सगळ्यांसाठी मी हे दुकान शोधून काढलेलं आहे. बघा आहे का नाही, वाटतं का नाही? त्याच्यामुळेच आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं कुणीच विसरायचं नाही, कारण आपल्या चॅनलमध्ये अशाच भेटतात नवीन नवीन व्हरायटेड वस्तू ज्या कुठेही नसतात त्या आमच्या चॅनलवर असतात, आणि ज्या कुठेही भेटणार नाहीत त्या तुम्हाला भेटेल पापा की परीमध्ये. तुम्ही म्हणताल ना ऍड्रेस, तेच तर राहिलं ना राव. ऍड्रेस आहे आपलं तुळजाई चौक, beed मधला सगळ्यांना फेमस आहे हो. सगळ्यांना माहित आहे तुळजाई चौक कुठे येते. तुळजाई चौकच्या सेंटरला तुम्ही आलात तर इथेच दिसेल तुम्हाला पापा की परी हे दुकान. बघा इथे एवढा असा ढिगारा पडला हो. इथे ना हातानेच स्वेटर पाहिजे, हातानेच घ्यायचे, आपणच दुकानाचे मालक आहे तिथे, माहितीये का तुम्हाला? इथं काही रोकटोक नाही, काय नाही, काय नाही.
स्वतःच पाहिजे, स्वतःच मालक असल्यासारखं घ्यायचे आणि फक्त मालकी हक्काने घेऊन जायचे 250 रुपयाला स्वेटर. स्वेटरच काय, तुम्हाला अजून नवीन एक गोष्ट सांगते, फक्त स्वेटरच नाही बर का, तुम्हाला रेग्युलर टॉप आहेत, जीन्स आहेत, कुर्ती आहेत आणि तुम्हाला जे जे काही इथे नवीन पाहिजे ते फक्त यांना सांगायचं आम्हाला एवढे ड्रेसेस अवेलेबल करून द्या, तर हे तुमच्यासाठी अवेलेबल करून देतात. पहा, वाटतंय का 250 रुपयाला? नाही, अरे हे तर 150 रुपयाला फक्त आहे का नाही कमाल?
150 रुपयाला.
<laughs> 150 रुपये. हे सगळं लाईन 150 ला आहे. बघा मी तर किती भारी अजून तुमच्यासाठी, तुम्हीच म्हणताल की किती भारी शॉप शोधून काढलंय. इकडे आतमध्ये पण 150-150 रुपयाला स्वेटर्स आहेत. स्वेटर नाही, तुम्हाला ते टॉप्स असतात डेलीचे ते. आणि अजून एक तुम्हाला मी नवीन सांगते की फक्त 50 रुपयापासून इथे तुम्हाला भेटणार आहेत की तुमचे डेलीचे जे टॉप्स तुम्ही घालतात ते फक्त 50 रुपयापासून कुठे भेटतात? लावा चॅलेंज, कुठेच भेटणार नाही.
बाहेरून शॉप दाखवू का मॅडम?
बाहेरून दाखव ना. अरे दाखव ना, आपलं शॉप आहे, दाखवा दाखवा दाखवा. दाखवलं का? Okay okay, thank you thank you thank you. बघा यांनी खूप हेल्प केलेला आहे, बाहेरून पण तुम्हाला शॉप पाहायला भेटलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही यायचंय, डायरेक्ट यायचंय तुळजाई चौक मध्ये आणि म्हणायचंय पापा की परी मध्ये यायचंय आणि इथून माल एक नाही 10-10 ड्रेसेस घेऊन जायचे. 2000 मध्ये तुम्हाला 10 ड्रेस तर नक्कीच भेटून जातील. तर त्याच्यामुळे आता नक्की या, भेट द्या पापा की परी मध्ये. तुम्हाला ऍड्रेस पण मेन्शन करेल आणि तुम्हाला फोन नंबर सुद्धा मेन्शन करेल, त्याच्यामुळे न चुकता यायचंय. आताच का आताच यायचं तुम्ही आणि एक व्हिजिट करून जायचंय. नाही आवडलं तरी मला सांगायचंय आणि आवडलं तरी पण मला सांगायचंय. आमच्या चॅनलला तुम्ही कमेंट्स टाकायचे की तुम्हाला इथलचे ड्रेसेस कसे वाटले आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी किती म्हणजे किती महत्वाचा झालाय हे पण तुम्ही मला सांगायचंय. त्याच्यामुळे न विसरता शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या सगळ्या मैत्रिणींना टाका आणि सगळ्या मैत्रिणींना सांगा लवकर या पापा की परी मध्ये हा स्टॉक.